नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. चर्चा आहे परभणी दंगलीचा जो मास्टर माइंड आहे, म्हणजे परभणी दंगल आणि फतेपूर दंगल आणि त्याचबरोबर अक्षय भालेराव खून खटला, या तिन्ही खटल्यांमध्ये एकच पोलीस अधिकारी, म्हणजे जिथं जिथं दंगल होते, जिथं जिथं दलितांवर अन्याय अत्याचार होतो त्या ठिकाणी एकच पोलीस अधिकारी. तो पोलीस अधिकारी कोण आणि त्यांनी काय काय केले उद्योग, तर त्याच विषयावरती आजची चर्चा आहे. चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपल्या सर्वांना विनंती आहे की चॅनल आपण सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. आपण सबस्क्राईब बटन दाबावं, त्यानंतर घंटी येते, ऑल येतं, ते दाबावं. तर त्याच विषयावरती आजची आपली चर्चा. बघा, परभणीमध्ये दंगल झाली, 400 लोकांवरती गुन्हे दाखल झाले. या ठिकाणी दंगलीचं स्वरूप म्हणजे या ठिकाणचा जो पोलीस निरीक्षक आहे अशोक दोरतोडे, हा पोलीस निरीक्षक प्रत्येक दंगलीमध्ये, प्रत्येक दलित अत्याचारामध्ये तोच पोलीस निरीक्षक असतो आणि हा जातीवादी पोलीस निरीक्षक आहे की काय असा आता सर्वांना प्रश्न. महाराष्ट्रभर ह्या पोलीस निरीक्षकाच्या विरोधात उद्रेक असा आपल्याला पाहायला मिळतोय. या पोलीस निरीक्षकाच्या विरोधात अनेक लोकांच्या मनात हा जातीवादी पोलीस निरीक्षक आहे असं एकंदरीत झालेलं आहे. आपण पाहिलं की परभणीमध्ये दंगल झाली, या ठिकाणी संविधान चौक म्हणजे संविधान चौकामध्ये एक संविधानाची पेटी तयार करून ठेवली होती, काचेची पेटी, आणि त्या पेटीमध्ये संविधानाच्या प्रती ठेवलेल्या होत्या. या संविधानाच्या प्रती एक व्यक्ती येतो, त्या पेटीवरती दगड मारतो, दगड घालून ती पेटी फोडतो आणि त्यातल्या प्रती काढून फाडून फेकतो आणि काही लोकांनी पाहिल्यानंतर या ठिकाणी त्याला चोप दिला जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे महत्वाचं म्हणजे जिथं जिथं ही अशी स्थळं आहेत तिथं CCTV कॅमेरे बसवलेले आहेत आणि ते पोलीस स्टेशनला जोडलेले आहेत. मग त्यावेळेस हा या पोलीस स्टेशनचा पोलीस निरीक्षक काय करत होता, तर ही घटना घडल्यानंतर दुसऱ्या दिवशी दलित अनुयायी म्हणजे भीम अनुयायी आहेत, भीम सैनिक आहेत, यांनी याविषयी एक आंदोलन ठेवलं. हे आंदोलन शांततेच्या मार्गाने सुरू होतं, परंतु या आंदोलनामध्ये काही मॉब येतो, घुसतो आणि दंगलीचं स्वरूप येतं. म्हणजे असं तर ही घटना नाही ना की हा पोलीस निरीक्षक ह्याचेच काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोकांशी संबंधित हाच गुन्हेगार काही गुन्हेगारांना त्या दंगल घडते. म्हणजे असे जे पोलीस अधिकारी आहेत हे सेवेतून बडतर्फ केले पाहिजे, यांना बाजूला ठेवलं पाहिजे, हेच सगळ्यात महत्वाचं. आपण भीमा कोरेगावची दंगल देखील पाहिली. या दंगलीत देखील काही पोलीस अधिकारी मास्टर माइंड होते आणि या परभणीच्या दंगलीत देखील काही पोलीस अधिकारी, असा पोलीस अधिकारी या दंगलीचा मास्टर माइंड असू शकतो. आपण पाहिलं की हा अशोक जो दोरतडे आहे हा 3 दलित अत्याचार प्रकरणामध्ये एकच पोलीस अधिकारी आहे. म्हणजे जसं बघा आपण पाहिलं की नांदेड जिल्ह्यामधलं म्हणजे अक्षय भालेराव खून खटला आपण पाहिला असेल. अक्षय भालेराव या युवकाची तरुणांनी हत्या केली. म्हणजे आंबेडकर जयंती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 14 एप्रिलची जी जयंती आहे ती जयंती साजरी केली म्हणून या लोकांनी अक्षय भालेराव याचा खून केला, तलवारीनं त्याला मारलं. आणि या ठिकाणी हाच अशोक दोरतडे हा पोलीस निरीक्षक होता. या पोलीस अधिकाऱ्यानं त्यावेळेस या लोकांना अभय दिलं. हे लोक तलवारीचा स्टेटस मोबाईलवरती ठेवत होते, तरी देखील याने काहीही केलं नाही. त्यानंतर अनेक दिवसांनी म्हणजे बरेच दिवस गेल्यानंतर त्या अक्षय भालेरावच्या आरोपींना अटक करण्यात आली. अटक करण्यात आली त्यानंतर त्यांचा जामीन देखील झाला असेल कदाचित आता. म्हणजे ही परिस्थिती अशी, म्हणजे त्यांना 4 जून रोजी अटक करण्यात आली. घटना घडली कधी, अटक केली कधी, हे असे जे अशोक दोरतोडे सारखे जे अधिकारी आहेत हे अधिकारीच अशा लोकांना पाठबळ देत आहेत. त्याचबरोबर फतेपूर या ठिकाणी देखील दलितांवरती अत्याचार झाला. म्हणजे दलित समाजाचा जो येण्या जाण्याचा रस्ता होता तिथल्या एका पेट्रोल पंप चालकाने हा रस्ता बंद केला, उकडून टाकला. त्यानंतर इथला दलित समाज तक्रार देण्यासाठी गेला, दलित युवक सगळे तक्रार देण्यासाठी गेले. त्यावेळेस देखील हा अशोक दोरतोडेच तिथं पोलीस इन्स्पेक्टर होता. त्यावेळेस देखील त्याने त्या दलितांची तक्रार घेण्यास टाळाटाळ केली, त्यांचा गुन्हा दाखल करून घेतला नाही. उलट या दलितांवरतीच त्याने गुन्हा दाखल केला आणि त्यांना जेलमध्ये टाकण्याची भाषा करू लागला. त्यानंतर संबंध जिल्ह्यामधून लोकांचा उद्रेक झाला. त्या दोरतोडेच्या विरोधात त्याला निलंबित करा म्हणून मागणी झाली, त्याच्यावरती कारवाई करा म्हणून मागणी झाली. त्यानंतर मात्र मग पेट्रोल चालक पंप चालकावरती गुन्हा दाखल करण्यात आला. म्हणजे ज्यावेळेस दलितांवरती अत्याचार होतो त्याचा आंदोलन मोर्चे निघायला सुरुवात होते, त्याच नंतर संबंधितांवरती कारवाई होते. म्हणजे पोलीस खात्यात, सरकारी खात्यात देखील असे भ्रष्ट अधिकारी आणि जातीवादी अधिकारी आलेले आहेत. म्हणजे 3 घटना झाल्या बघा. परभणीची दंगल अशोक दोरतडे, फतेपूरची घटना अशोक दोरतडे आणि <clears throat> अक्षय भालेराव खून खटला, अशोक दोरतडे, म्हणजे तीन तीन घटनेमध्ये एकच पोलीस निरीक्षक तिथं जर असू शकतं पोलीस इन्स्पेक्टर, तर अशा पोलीस इन्स्पेक्टरला घरी बसवणंच योग्य असतं. अजून हा दुसऱ्या ठिकाणी ह्याची बदली होईल तिथून, परंतु दुसऱ्या ज्या पण ठिकाणी जाईल हा, तर त्या ठिकाणी हा अशाच घटना घडवणार. म्हणजे जिथं जाईल तिथं हा अशाच प्रकारच्या घटना घडवणार, दंगली पेटवणार, दलितांना त्रास देणार, दलितांवरती अत्याचार करणार, दलितांची जर कंप्लेंट घेऊन कोणी आलं तर लगेच दाखल करून घेणार. म्हणजे असे अधिकारी हे सेवेतनं वेळीच बडतर्फ केले पाहिजेत. त्याचबरोबर जे दलितांचे नेते जे संबोधले जातात, जसं रामदास आठवले, प्रकाश आंबेडकर, जोगेंदर कवाडे, TM Kamble असे जे मोठे लीडर आहेत, ह्या लीडरांनी देखील, ह्या मोठ्या नेत्यांनी देखील अशा पोलीस अधिकाऱ्याला सेवेतून बडतर्फ करावं अशी मागणी लावून धरली पाहिजे. तरच अशा प्रवृत्तीच्या लोकांवरती वचक राहील आणि <clears throat> दलित समाजावरती होणारा अत्याचार हा थोड्याफार का होणार पण प्रमाणात थांबू शकतो. तर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन आता जे नवनियुक्त मुख्यमंत्री झालेले देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी देखील ह्या घटनेवरती बारकाईने लक्ष देऊन अशा पोलीस अधिकाऱ्यांना तडकाफडकी सेवेतून बडतर्फ केलं पाहिजे, एवढीच मुख्यमंत्र्यांकडे देखील आमची विनंती असेल. तर आपण या घटनेचा सविस्तर आढावा पाहिला असता आपल्याला एकंदरीत म्हणजे ह्या दंगलीचा मास्टर माइंडच पोलीस अधिकारी देखील असू शकतो असं एकंदरीत चित्र दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.